कृष्णाकाठी आमणापूर पुलाजवळ एका मांगूर माशानं सापाचे हाल केलेत. कृष्णाकाठ आमणापूर पुलाजवळ रस्त्यावर ये जा करणाऱ्यांना एक साप धडपडताना दिसला. जवळ जाऊन पाहिलं असता अनेकांनी आश्चर्यचकित होऊन तोंडात बोटं घातली, कारण चक्क एका माशानं सापाचं तोंड आपल्या जबड्यात पकडलं होतं. हे अनोखं रणकंदन एकमेकांना पहा पाहून प्रश्न पडला की हा मासा एकतर पाण्याबाहेर जिवंत असून तो इतक्या मोठ्या सापावर चाल करून त्याला जेरीस आणतोय. ही दुर्मिळ घटना पाहायला बघ्यांनी एकच गर्दी केली होती. तर मासा सापाला सोडायला तयार नव्हता. हा मासा होता मांगूर. मांगूर मासा हा गोड्या पाण्यात विशेषतः दलदलीच्या भागामध्ये नैसर्गिकरित्या आढळतो. हा मासा चविष्ट, काटे कमी असलेला व औषधी गुणधर्म असलेला मासा आहे. नैसर्गिकरित्या हा मासा मिश्र आहारी निशाचर आहे. शाकाहारासोबतच हा मासा प्राणीजन्य पदार्थांचं देखील सेवन करतो. पाण्याची कमी खोली व तळाला चिखल असलेली जागा मांगूरला खूप आवडते. बहुतेक वेळा हा मासा तळ्यातील चिखलामध्ये लपून बसतो. अधूनमधून पृष्ठभागावर प्राणवायू श्वसनासाठी तो येत असतो. तर अशा मांगूरनं बऱ्याच वेळा झुंजवल्यानंतर सापानं कशीबशी आपली सुटका करून घेत तिथून धूम ठोकली. तर जमलेल्या तरुणांनी माशाला पाण्यात सोडलं.